आदरणीय साहेब ज्यांनी या आंदोलनाची धुरा सांभाळली ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अजितजी नवले साहेब आणि या ठिकाणी जमलेले सर्व अकोलेकर बंधू भगिनी माझ्या अगोदरच्या वक्त्याने सर्वांनीच रेल्वेचा मार्ग कोणता असावा याबद्दल आपल्याला सगळ्यांना सूचित केलेला आहे खरं म्हणजे जो निपक्षपातीपणानं जो मार्ग पहिल्यांदा त्याचा जा सर्वे झाला तोच मार्ग प असावा असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं ज्या नंतरचे जे बदल झाले त्या बदलामध्ये संगमनेरवरून असेल किंवा शिर्डीवरून असेल हे दोनही मार्ग हे थोडे राजकारणाला आणि पुढारपणाला बळी पडलेले मार्ग आहेत आणि म्हणून माझं मत असं आहे का कोणी काही जरी म्हटलं तरी आकोलेकरांनी अनेक आंदोलनं केली भंडारदाऱ्याचं जे चाक बंद चाक चालूच आंदोलन झालं त्या आंदोलनातला मी प्रत्यक्ष घटक आहे या ठिकाणी माझ्या बरोबर त्या आंदोलनामध्ये असलेले अनेक कार्यकर्ते आहे पहिल्यांदा ते चाक फिरवलं आणि अशा पद्धतीचे आंदोलन आम्ही जे केले अगस्ती साखर कारखान्याला राज्य सहकारी बँक कर्ज देत नव्हती राज्य सहकारी बँकेवर मोर्चा नेऊन आणि त्यांना कर्ज द्यायला भाग पाडलं मीटर हटाव आणि उंबडी आणि बाटलीची जी मिरव जो मोर्चा काढला तालुक्यामध्ये तो याच कार्यकर्त्यांनी काढला आणि आपला प्रश्न सोडवला रेल्वेचं आंदोलन सुद्धा आपल्याला असं तितक्या टोकाला न्यायचं आहे हे आंदोलन टोकाला नेत असताना याच्यामध्ये काय फायदा आणि काय तोटा कुणाचा फायदा आणि कुणाचा तोटा यापेक्षा ते अकोल्यातून गेली पाहिजे अकोल्या अकोल्याचा त्यामध्ये सहभाग असला पाहिजे कुणी जरी सांगत असलं अकोल्यावरून संघर्ला बसायला यायला अडचण नाही तर निश्चित अडचण आहे अकोला संगमनेर बावीस किलोमीटर अंतर जरी असेल तर अकोला हे अकरा किलोमीटर वर आहे पण त्याच्यापूर्वी पूर्वे पश्चिमेला अकोला एकशे दहा किलोमीटर वर आहे घाटघरच्या माणसाला संगमनेरला बसायला यायला या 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 परवडतं का हे मला खऱ्या अर्थानं त्या माझ्या अगोदरच्या वक्त्यांना सुचवायचं आहे म्हणून रेल्वे मार्ग हा अकोल्यातूनच असला पाहिजे गेले अनेक वर्ष आपण ह्या रेल्वे रेल्वे मार्गाची वाट पाहतोय परंतु कुलूप त्यांच्याकडे आणि चाव्या आपल्याकडे हे आपण विसरत विसरता कामा आपल्याकडे आहे कुलूप जरी त्यांच्याकडे असलं तरी आणि म्हणून खालच्या मंडळीने हा विचार केला पाहिजे खासदार आमदारांनी देखील हा विचार केला पाहिजे का जो वंचित भाग आहे जो विकासापासून दूर राहिलेला भाग आहे त्या विकासापासून दूर राहिलेल्या भागाला न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं या पुढच्या काळामध्ये सरकारनं केलं पाहिजे एक एक बाजूला कोपरगाववरून राहत्यावरून नगरला गेलेली रेल्वे आहे दुसऱ्या बाजूला समृद्धी महामार्ग गेलेला आहे तिसऱ्या बाजूला विमानतळ झालेला आहे आणि तिथे भरून पुरून उरलंय त्या भागातून तुम्ही रेल्वे पुन्हा घालताय आणि आम्हाला वंचित ठेवता काय मिळणार आहे तुम्हाला आम्हाला वंचित ठेवून म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे की एवढ्या आंदोलनावर हा प्रश्न सुटणार नाही यानंतरच्या काळामध्ये आंदोलनाची दिशा बदलावी लागेल नीती बदलावी लागेल आणि जर स्वयं सो, खुश खुशीनं जर सरकार यामध्ये निर्णय घेणार नसेल तर आपल्याला तो आपल्या पद्धतीनं अडदांडपणानं जाऊन सुद्धा कधी कधी कायद्याचा विचार न करता सुद्धा हा निर्णय घ्यावा लागेल आणि तो निर्णय घेतल्यानंतर मात्र शासनाला निश्चितच नमत घ्यावा लागेल म्हणून मी जास्त बोलणार नाही परंतु जाता जाता एवढंच सांगेल का आपल्याला सर्वांना पुढच्या आंदोलनाची तयारी ठेवूनच या या ठिकाणहून प्रस्थान करायचं एवढं आपण सर्वांनी भान ठेवावं आणि प्रांत साहेबांना जे आम्ही निवेदन देणार आहे त्या निवेदनाचा पाठपुरावा त्यांनी या ठिकाणी करावा एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो